नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी यातील कार्यात्मक व्याकरण घटक दुसरा पाहणार आहोत. पहा मुलांनो, काही लक्षात ठेवायच्या महत्त्वाच्या गोष्टी. पहा, लक्षात ठेवायची पहिली महत्त्वाची गोष्ट आहे मुलांनो, शब्दांच्या जातीवर प्रश्नपत्रिकेत किमान 2 प्रश्न विचारले जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, घाई न करता प्रत्येक प्रश्नाच्या पर्यायी उत्तराचा विचार करावा. आपण कालच्या तासिकेत नाम हा घटक पाहिला. आज आपण नामाचे प्रकार पाहणार आहोत. पहा मुलांनो, नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. नामाचे मुख्य किती प्रकार आहेत? 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा विशेष नाम, तिसरा प्रकार आहे मुलांनो भाववाचक नाम. आपण पाहणार आहोत पहिला प्रकार सामान्य नाम. पहा, पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. वाक्य आहे पहिलं, समीर हा हुशार मुलगा आहे. समीर हा हुशार मुलगा आहे. दुसरं वाक्य आहे मुलांनो, गंगा ही पवित्र नदी आहे. वाक्य तिसरं आहे, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. पहा, या वाक्यातील अनुक्रमे पहा, पहिला मुलगा हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही मुलाला लागू पडतो. पहा, समीर हा हुशार मुलगा आहे, तर इथे मुलगा या शब्दाला अधोरेखित केलं आहे, हो की नाही? म्हणजे मुलगा हे सामान्य नाम आहे. पहा, मुलगा म्हणून ठराविक एकाचा बोध होत नाही मुलांनो, हो की नाही? त्याऐवजी आपण त्या ठिकाणी दुसरा कुठलाही मुलगा म्हणू शकतो. राजू, साई, समीर यापैकी कुठल्याही मुलाचा आपण तिथे उच्चार करू शकतो. म्हणून मुलगा हे सामान्य नाम आहे, हो की नाही? मुलगा म्हटल्यावर तिथे कुठलाही मुलगा असू शकतो, म्हणून मुलगा हे सामान्य नाम आहे. आता आपण पाहूयात, गंगा ही पवित्र नदी आहे, हो की नाही? नदी, नदी हे अधोरेखित शब्द आहे, हो की नाही? नदी हे सामान्य नाम आहे. पहा, नदी मोठ्या प्रवाहाला नदी म्हणतात, हो की नाही? मग असा जलप्रवाह तो कोणताही कुठेही असला तरी आपण त्याला नदीच म्हणतो, म्हणून ते आहे सामान्य नाम, हो की नाही? सामान्य नाम हे त्या जातीच्या सर्व वस्तूंसाठी असते. आता पहा, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. यातील शहर हे सामान्य नाम आहे, हो की नाही? शहर हे काय आहे? सामान्य नाम. म्हणजे शहरामध्ये कुठलंही शहर येतं पहा, मुंबई, पुणे, हो की नाही? शहर हा शब्द कुठल्याही शहरासाठी लागू पडतो, म्हणून शहर हे सामान्य नाम आहे. पहा, पहिला, मुलगा हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही मुलाला लागू पडतो. दुसरं, नदी हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही नदीला लागू पडतो. तीन, शहर हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही शहराला लागू पडतो. अशा प्रकारे मुलगा, नदी, शहर ही नावे आहे अशी आहेत की ती त्या त्या जातीतील सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे लागू पडतात, त्यांना सामान्य नाम असे म्हणतात. पहा, ही नामे जातीवाचक म्हणजेच विशिष्ट गटातील आहेत. जातीवाचक नामांना व्याकरणात सामान्य नाम म्हणतात. म्हणून मुलगा, नदी, शहर ही सामान्य नामे आहेत.
आता आपण एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला काय म्हणतात मुलांनो? सामान्य नाम असे म्हटले जाते. पहा, उदाहरणार्थ मुलगा, नदी, शहर, घर, फूल, पुस्तक, चित्र, खेळ, तारा, ग्रह इत्यादी. यांना काय म्हटलं जातं? सामान्य नाम म्हटलं जातं. पहा, हो की नाही? आता सामान्य नाम तुम्हाला समजलं असेल, हो की नाही? आता आपण पाहूयात विशेष नाम. आपला दुसरा प्रकार आहे विशेष नाम. पहा, विशेष नाम वाक्य वाचा व अधोरेखित शब्दाकडे नीट लक्ष द्या. वाक्य आहे आपलं पहिलं, समीर हा हुशार मुलगा आहे. पहा, या वाक्यातील समीर हा शब्द एकाच मुलाला लागू पडतो. पहा, समीर हा काय आहे? हुशार मुलगा आहे, हो की नाही? समीर हा एकच मुलगा आहे तो, म्हणून समीर हे नाव काय झालं मुलांनो? विशेष नाव आहे. ते एकाच व्यक्तीसाठी आहे, म्हणून समीर हे काय आहे? विशेष नाव आहे. पहा, गंगा ही पवित्र नदी आहे. गंगा, गंगा या वाक्यातील गंगा हा शब्द एकाच नदीला लागू पडतो, हो की नाही? गंगा हा शब्द काय होतो? एकाच नदीला लागू पडतो, म्हणून गंगा हे काय झालं मुलांनो? विशेष नाम झालं, हो की नाही? पहा, तिसरं वाक्य पाहूयात आपण. तिसरं वाक्य आहे आपलं, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. या वाक्यातील मुंबई हा शब्द एकाच शहराला लागू पडतो, हो की नाही? मुंबई हे प्रसिद्ध शहरे अनेक असतात, पण मुंबई हे कसं आहे मुलांनो? एकच शहर आहे, हो की नाही? मुंबई हे त्या शहराला आपण नाव दिलेलं आहे, नाम दिलेलं आहे, म्हणून मुंबई हे काय झालेलं आहे? विशेष नाम, हो की नाही? मुंबई हे काय आहे? विशेष नाम आहे. पहा मुलांनो, आता आपला देश भारत देश आहे. आपण देशाला काय नाव दिलं आपल्या? भारत, हो की नाही? देश अनेक आहेत, पण भारत हा एक देश आहे. भारत हे एक नाव दिलं गेलं आहे, म्हणून भारत हे काय झालेलं आहे? विशेष नाम आहे. त्यामध्ये तुमचं नाव किंवा माझं नाव हे काय आहे मुलांनो? विशेष नाम आहे, है का नाही? हो की नाही?
पहा, एखाद्या एकाच व्यक्तीला किंवा वस्तूला जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणतात? विशेष नाव असे म्हणतात. पहा, अशा प्रकारे समीर, गंगा, मुंबई ही नावे अशी आहेत की ती त्या त्या शब्दांच्या जातीतील एका विशिष्ट वस्तूला किंवा व्यक्तीला लागू पडतात. हो की नाही? ही नामे व्यक्तिवाचक आहेत. व्यक्तिवाचक नामांना व्याकरणात विशेष नाम असे म्हणतात. म्हणून समीर, गंगा, मुंबई ही काय आहेत मुलांनो? विशेष नामे आहेत. पहा, विशेष नाम कशाला म्हणतात? एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, एखाद्या पदार्थाला जे नाव दिलं जातं त्याला काय म्हणतात? विशेष नाम असे म्हणतात. त्यामध्ये कुठलंही नाम असू शकतं, समीर, गंगा, मुंबई, एखाद्या पदार्थाचं नाव, या नामांना काय म्हणतात? विशेष नाम असे म्हटले जाते. आता विशेष नाम हे मुलांनो तुमच्या लक्षात आलेलं असेल. पहा, आपण आणखीन पाहूया इथे. पहा, ज्या नामाने शब्दाच्या जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्ती, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. हो की नाही? उदाहरणार्थ पहा, समीर, सतीश, सुलभा, मुंबई, भारत, कावेरी, गंगा, पुणे, गणू इत्यादी. हे काय आहेत मुलांनो? विशेष नामे आहेत. ही त्या व्यक्तीला किंवा त्या शहराला, त्या वस्तूला, त्या पदार्थाला ही नामे दिलेली असतात. त्यांना काय म्हणतात? विशेष नाम असं म्हटलं जातं. विशेष नाम हे आता सर्वांना समजलं असेल, हो की नाही? आता आपण पाहूया आपला पुढचा प्रकार. पुढचा प्रकार आहे भाववाचक नाम. प्रकार तिसरा, भाववाचक नाम. पहा, पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. वाक्य आहे पहिलं, समीरची हुशारी सर्वांना माहीत आहे. या वाक्यामध्ये हुशारी हा अधोरेखित शब्द आहे.
हो की नाही? पहा, भाववाचक नाम याच्या नावातच भाव आहे मुलांनो. पहा, त्याला भाववाचक नामालाच गुणवाचक सुद्धा म्हणतात. एखाद्या पदार्थाचा, वस्तूचा गुण यामध्ये दाखवला जातो, हो की नाही? शब्द म्हणजे दाखवला जाणारा शब्द म्हणजे भाववाचक नाम. ज्या शब्दाने त्या वस्तूचा गुण, धर्म असा दाखवला जातो, त्याचे वैशिष्ट्य दाखवले जाते, त्याला काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. पहा, हुशारी हा समीरचा काय करतो? गुण दाखवतो. हुशारी हा शब्द समीरचा गुण दाखवतो, हो की नाही? म्हणून हुशारी हे काय आहे? भाववाचक नाम आहे. हुशारी या शब्दाला काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. चला आपण पुढील वाक्य पाहूया. पुढचं वाक्य आहे मुलांनो, वाक्य 2, गंगेचे पावित्र्य मनात ठसवा. पहा, या वाक्यातील पावित्र्य हा शब्द गंगा नदीचा गुण दाखवतो. पहा, पावित्र्य हा शब्द काय करतो मुलांनो? त्या नदीचा गुण दाखवतो. त्यातून वाक्यातील भाव कळतो, हो की नाही? म्हणून पावित्र्य हा शब्द काय मुलांनो? भाववाचक नाम आहे, हो की नाही? गंगा ही नदी आहे, पण ती कशी नदी आहे? तर पवित्र. पावित्र्य हा शब्द गंगा नदीचा गुण दाखवतो, म्हणून पावित्र्य हे काय आहे? भाववाचक नाम आहे. चला आता आपण पाहूया पुढचं वाक्य. पुढचं वाक्य आहे वाक्य तिसरं, मुंबई शहरात संपन्नता आहे. पहा मुलांनो, यातील भाववाचक नाम कोणतं आहे? तर संपन्नता, हो की नाही? संपन्नता, मुंबई शहरात संपन्नता या वाक्यातून संपन्नता या शब्दामधून आपल्याला या मुंबई शहराची संपन्नता कळते. म्हणजे संपन्नता, त्याचा मुंबई शहराचा आपल्याला गुण कळतो. या वाक्यातील संपन्नता हा शब्द मुंबई शहराचा गुण दाखवतो, म्हणून संपन्नता हे काय आहे? भाववाचक नाम आहे, हो की नाही? पहा, अशा प्रकारे हुशारी, पावित्र्य, संपन्नता ही नावे वस्तूमधील किंवा व्यक्तीमधील गुणांची नावे आहेत, हो की नाही? म्हणून त्यांना काय म्हणतात? भाववाचक नामे असे म्हटले जाते. पहा मुलांनो, ही नामे वस्तूमधील गुण किंवा धर्म किंवा भाव दाखवतात. अशा नामांना व्याकरणात भाववाचक नाम म्हणतात. म्हणून हुशारी, पावित्र्य, संपन्नता ही भाववाचक नामे आहेत. ही काय आहेत? भाववाचक नामे आहेत. पहा, आता आपण पाहूया. पहा, ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यामधील गुण, धर्म किंवा भाव याचा बोध होतो त्याला काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. पहा, उदाहरणार्थ हुशारी, पावित्र्य, संपन्नता, चांगुलपणा, सौंदर्य, मोठेपणा, नम्रता, लबाडी, चपळाई इत्यादी. या शब्दातून काय होतं? आपल्याला गुण दाखवला जातो, त्यांना भाववाचक नाम असे म्हटले जाते. पहा, अशा प्रकारे नामांचे मुख्य तीन प्रकार आहेत. नामाचे किती प्रकार आहेत मुलांनो? तीन प्रकार आहेत. पहिला आहे सामान्य नाम, विशेष नाम, तिसरा भाववाचक नाम. पहा, आता आपण सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम हे तुलनेने अभ्यासू, हो की नाही? म्हणजे ते तुमच्या अधिक चांगल्या प्रकारे लक्षात येईल आणि तुम्हाला ते अधिक चांगल्या प्रकारे समजेल, हो की नाही? पहा, सामान्य नाम. सामान्य नाममध्ये नदी. विशेष नाम, विशेष नाममध्ये गोदावरी. भाववाचक नाम पावित्र्य, पवित्रता. पहा मुलांनो, सामान्य नाम, सामान्य नामामधून नदी, नदी त्यातून गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा या ठिकाणी कुठल्याही नदीचा उल्लेख केला जाऊ शकतो, हो की नाही? नदीमध्ये गोदावरी, आपण कुठल्याही नदीचा सामान्य नाममध्ये उल्लेख करू शकतो. नदीला म्हणून त्याला सामान्य नाम म्हणतात. आता विशेष नाम, विशेष नाम म्हणजे त्या एखाद्या व्यक्तीला, वस्तूला जे नाव दिलेलं असतं ते नदी. नदीला काय दिलेलं नाव दिलेलं आहे? गोदावरी. म्हणून गोदावरी हे नाव काय झालेलं आहे मुलांनो? विशेष नाम. गोदावरी हे नाम विशेष नाम झालेलं आहे. आता भाववाचक नाम. भाववाचक नामामध्ये पावित्र्य, पवित्रता, हो की नाही?
आता पावित्र्य, त्यातून त्या नदीचा किंवा एखाद्या गोष्टीचा गुण दाखवला जातो, त्याला भाववाचक नाम म्हणतात. पावित्र्य, पवित्रता यामधून आपल्याला त्याचा आपल्याला गुण कळतो, हो की नाही? त्यामुळे पावित्र्य, पवित्रता हे भाववाचक नाम आहे. पहा, पर्वत, पर्वत, पर्वतामध्ये पर्वत हे सामान्य नाम आहे, हो की नाही? त्याच्यामध्ये कुठलाही पर्वत येऊ शकतो, हो की नाही? हिमालय असा कुठल्याही एक विशिष्ट नाम नाही येते. पर्वत हे त्या पर्वताच्या कुठल्याही पर्वतासाठी पर्वत हा शब्द लागू पडतो. त्यामध्ये हिमालय, आता हिमालय हे काय झालं मुलांनो? विशेष नाम झालं, हो की नाही? हिमालय हे विशेष नाम आहे. हिमालय हे एका पर्वतासाठी दिलेलं नाव आहे, म्हणून ते एक विशेष नाम झालेलं आहे. आणि भव्यता, भव्यता हे त्याचा गुण दाखवतंय. भव्यता हे भाववाचक नाम आहे, त्याच्यातून आपल्याला त्याचा गुण कळतो, म्हणून भव्यता हे काय आहे? भाववाचक नाम आहे. आता पाहूया सामान्य नामामध्ये समुद्र. पहा, समुद्र हे काय आहे? सामान्य नाम. हे समुद्रामध्ये कुठलाही समुद्र येऊ शकतो, अरबी समुद्र म्हणजे कुठल्याही प्रकारचा यात समुद्र येऊ शकतो, हो की नाही? आता पहा विशेष नाम. विशेष नामामध्ये समुद्र आहे, पण त्या समुद्राला अरबी समुद्र, अरबी हे नाव दिलेलं आहे बाबा, हो की नाही? अरबी हे नाव, हे अरबी हे विशेष नाम झालंय, हो की नाही? ते एकासाठी दिलेलं आहे म्हणून ते काय झालंय? विशेष नाम आहे. आणि विशालता, विशालतामधून आपल्याला काय होतंय मुलांनो, याचा बोध होतोय की त्याचा गुण कळतोय आपल्याला. समुद्र कसा आहे? खूप विशाल आहे, असा एक आपल्याला त्यातून बोध होतो, म्हणून विशालता हे काय आहे? भाववाचक नाम आहे. पहा, देव, देव हे सामान्य नाम आहे. आपण कुठल्याही देवाला गणपती, महादेव अशा कुठल्याही देवाला आपण देव म्हणतो, म्हणून ते काय आहे? सामान्य नाम आहे. गणपती, गणपती हे आपण एका विशिष्ट देवाचं नाव आहे, हो की नाही? एका देवाचं नाव आहे, त्याला आपण गणपती म्हणतो, म्हणून ते विशेष नाम आहे. पहा, मांगल्य, मंगलता, यातून काय होतं आपल्याला याचा बोध होतो, गुणांचा बोध होतो, म्हणून ते काय आहे? भाववाचक नाम आहे. मांगल्य, मांगलता हे भाववाचक नाम आहे. पहा, देश, भारत, महानता. देश, देशामध्ये कुठलाही देश येऊ शकतो, हो की नाही? म्हणून देश हे काय आहे? एक सामान्य नाम आहे. आणि भारत, भारत हे एक देशाला दिलेलं नाव आहे, म्हणून ते विशेष नाम आहे. आणि महानता, महानता यामधून आपल्याला त्याचा गुण कळतो. म्हणून महानता हे भाववाचक नाम आहे, हो की नाही? पहा मुलांनो, आज आपण पाहिलेले सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम हे सर्व तुम्हाला समजलं असेल, हो की नाही? हे सर्व तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता आपण पाहूया उद्या यापुढील भाग. तोपर्यंत बाय.